आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
स्वप्न. माणसानं नेहमी मोठी स्वप्न पाहत राहावीत, कारण तुमच्या मेहनतीने ती पूर्ण होऊ शकतात. मीही बरीच स्वप्न पाहिली होती, त्यातलं एक स्वप्न आज पूर्ण झालं. माझ्या स्वप्नातली गाडी, रेंज रोवर. हा प्रवास दिसतोय तेवढा सोपा नव्हता. गावातल्या ज्या रस्त्यावर आज रेंज रोवरमधून येतोय, त्याच रस्त्यावर लहानपणी बैलगाडीने यायचो. जरी मी आज मोठा उद्योगपती झालो असलो तरी माझी नाळ नेहमी जमिनीशी जोडलेली राहिली आणि ती कायम राहील, या मातीमुळे आणि घरच्यांच्या संस्कारामुळे. आज मी तुम्हाला माझ्या स्वप्नांची छोटी गोष्ट सांगणार आहे, ज्याची साक्षीदार हे गाव आणि हे घर आणि या घरातली माझी माणसं. हे माझे वडील भगवानराव पवार, वरून कडक शिस्तीचे पण आतून प्रेमळ काळजाचे. घरचे सगळे यांना घाबरून असत. चला, बाकीचे कुठे आहेत? हां, आणि या माझ्या दोन्ही जीवलग बहिणी. आणि ही ही जी दिसते ना, ही माझी माय माऊली आई, खूप प्रेमळ आणि कष्टाळू. <laughs> आणि हा जो आरशात नट्टापट्टा करतोय ना, तो मी, म्हणजे रामचंद्र भगवान पवार, गाव कारंजे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
ए राम, इकडे. पांढऱ्या शर्टवरचा डाग आणि चारित्र्यावर पडलेला डाग कधीही निघत नसतो. काळजी घ्यायची, सांभाळून राहायचं हं?
माझ्या वडिलांनी मला समाजात कसं राहायचं हे लहानपणापासून शिकवलं. रामनवमीला जन्म झाल्यानं घरच्यांनी माझं नाव राम ठेवलं होतं. त्यामुळे आपलं वागणं, चारित्र्य कसं जपायचं हे ते नेहमी सांगत. माझा रोजचा दिनक्रम ठरलेला. घरून निघालो की पहिलं मंदिरात जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं आणि मग शाळेत जायचं.
ए यार पोरांनो, अरे नदीला लय पाणी आलंय, आज सुट्टी, शाळेला जाऊ घरला लवकर, जाऊ लवकर घरी.
मित्र खुश होते, पण मला मात्र वाईट वाटलं.
काय रे राम, काय झालंय?
आज शाळा सुट्टी.
मग तोंड पाडायला काय झालं?
शाळा नसली की करमायचं नाही, काहीतरी नेहमी शिकत राहावंसं वाटायचं.
बस इथं.
नर्वस व्हायचं नाही, असं तोंड पाडायचं नाही. हां, शेतात जाऊ आपण.
शाळा जरी चुकली तरी माझं शिक्षण थांबायचं नाही, कारण माझे वडील ते फक्त शेतकरी नव्हते, तर माझे पहिले शिक्षक होते.
40 गुंठ्याचा 1 एकर असतो, तुला माहिती आहे का? नाही. हे आपलं क्षेत्र आहे. तुला आता हे क्षेत्र मोजायचं आहे. हे कसं मोजणार तू? ह्याची लांबी काढायची, नंतर रुंदी, मग ते बरोबर किती येत आहे बघायचं. त्याला नंतर 1089ने भागायचं, नंतर येणारे तुला गुंठे भेटतील.
एका एकरात किती गुंठे असतात, जमीन कशी मोजतात, हे सगळं त्यांनी शेतातच शिकवलं, जे कायमचं मनात कोरलं गेलं, जसं रात्रीचं भजन.
म्हणजे आपलं क्षेत्र किती आहे हे तुला माहीत पडेल, बरोबर ना? चल, तुला आता रान दाखवतो मी.
वडील रोज रात्री मला भजनासाठी घेऊन जात. पांडुरंगाच्या भक्तीत माझ्यावर चांगले संस्कार घडत गेले. त्यांचं नामस्मरण करत माझं बालपण भक्तिमय झालं. चौथीनंतर उत्तम शिक्षणासाठी मला मावशीकडे वाटेफळला पाठवलं. पाचवी ते दहावीचं शिक्षण तिथेच पूर्ण झालं. वर्गात मी वेगवेगळे विषय शिकत होतो. कधी आपली माय मराठी, कधी रासायनिक प्रयोगाचं विज्ञान, कधी आपल्या आजूबाजूचं भूगोल, कधी देश घडवणारं राज्यशास्त्र, तर कधी धडकी भरवणारं गणित, तर कधी अवघड वाटणारी इंग्रजी. पण शिक्षकांचं मार्गदर्शन होतं, त्यामुळे मी मन लावून अभ्यास करत होतो. मग त्यात मन रमू लागलं. शेतामध्ये वही पुस्तक घेऊन बसायचो, त्यामुळे अभ्यास सोपा वाटायला लागला. काही अडलं तर शिक्षकांना विचारायचो. या सगळ्यांचं फळ मला दहावीला मिळालं. दहावीमध्ये चांगले मार्क पडले. वडील खुश झाले. आनंदात त्यांनी सगळ्या गावात साखर वाटली. दहावी झाल्यावर मी परत गावी आलो. सुट्टीचे दिवस होते. घरी काही गायी होत्या. मग आम्ही आणखी गायी विकत घेतल्या आणि दुधाचा व्यवसाय सुरू केला. गायीची काळजी घेणं, साफसफाई करणं, त्यांना चारा देणं, धारा काढणं, यात दिवस निघून जायचा. मग काढलेलं दूध घेऊन रोज गावावरून परांड्याला जाऊन रतीब टाकायला सुरुवात केली. काही महिने हे काम चालूच होतं.
पण मला शिक्षण थांबवायचं नव्हतं. परांड्यात मी ITIला ॲडमिशन घेऊन इलेक्ट्रिकचा कोर्स घेतला. तिथे शिक्षण सुरू झालं, नवीन गोष्टी शिकायला लागलो. अनुभवासाठी कॉलेज झालं की एका इलेक्ट्रिक दुकानात काम करू लागलो. सकाळी चारा आणायचा, गायला द्यायचा, साफसफाई करायची, धारा काढायच्या, मग दूध घेऊन रतीब टाकायचा, कॉलेज करायचं, दुकानात काम करायचं, मग घरी परत यायचं. 2 वर्ष हा माझा रोजचा दिनक्रम असायचा. सगळं व्यवस्थित चालू असताना अचानक 2 गायी मेल्या आणि सगळं आयुष्याचं गणितच बिघडलं.
बाद झाला आता हा दुधाचा धंदा, लय नुकसान झाले. 2 गायी मेल्यात, दुधाचा धंदाच बंद करतो.
वडिलांनी खूप मोठा निर्णय घेतला. परवडत नसल्यानं राहिलेल्या गाया विकून टाकल्या. त्या दिवशी माझं वडिलांसोबत भांडण झालं आणि मी रागाच्या भरात एक निर्णय घेतला, आता पुण्याला जायचं. इथं गावात काहीच होणार नाही, तिथं काम करायचं आणि काहीतरी मोठं बनून यायचं. त्या दिवशी मी आहे त्या कपड्यांवर बाहेर पडलो. पुण्याकडे जाणाऱ्या गाड्यांना हात करायला लागलो. शेवटी एका वाळूच्या गाडीत बसलो आणि पुण्याला निघालो. खूप सारी स्वप्न उराशी घेऊन, गावाला मागे सोडून, एका अनोळखी पण आपलंसं करणाऱ्या शहरात पुण्यात आलो खरं, पण पुढं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न होता. मी ठरवलं, जे काम भेटेल ते मी करेन.
खूप काम शोधलं, सगळीकडून नकार मिळत होता, पण एका ठिकाणी काम मिळालं.
मला काय काम मिळेल का? मी काय बी काम करायला तयार आहे.
काय पण?
होय, तुम्ही जे सांगान ते.
राहून खाऊन 150 रुपये मिळतील.
थोडं काय वाढवून मिळेल का?
नाही, एवढंच देऊ शकतो मी.
बरं ठीक आहे. काय काम करायचंय?
वडापावच्या गाड्यावर 4-5 महिने काम केलं. एक दिवस मला पेपरमध्ये एक ॲड दिसली. आवडही होती, चांगली संधीही होती. मी तिथं जाऊन ती संधी मिळवायचं ठरवलं. आणि मी फोटो स्टुडिओमध्ये कामाला लागलो. तिथे मन लावून 5-6 वर्ष काम केलं. ते काम करत असताना माझा मित्र आणि मी 10 बाय 10च्या सिंगल रूममध्ये राहायचो. दोघात एक डबा आणि 10 रुपयाची भेळ यात दिवस काढायचो. खायचे वांदे होते, पण स्वप्न नेहमी मोठीच बघायचो. कामातून पैसे कमावले आणि एक स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं. वडिलांना सरप्राईज देत SS 100 ही गाडी गिफ्ट केली. त्या दिवशी वडील खूप खुश होते. मुलगा आज मोठा झाला हे त्यांच्या डोळ्यात दिसत होतं. त्यांचा आनंद पाहून माझा आनंद गगनात मावत नव्हता. त्यावेळेस वडिलांना वाटलं मुलगा चांगलं काम करतोय. तेव्हा ते म्हटले, तू स्वतःचा फोटो स्टुडिओ का नाही सुरू करत? बस, त्यांचा आशीर्वाद तर हवा होता. तो आशीर्वाद आणि पाठिंबा सोबत घेऊन मी स्वतःचा स्टुडिओ सुरू केला. देवाच्या कृपेने सगळे छान सुरू होतं. काही दिवसांनी माझं लग्न झालं. लक्ष्मीरूपी बायको माझ्या आयुष्यात आनंद घेऊन आली आणि ती आल्यापासून भरभराट सुरू झाली. घर सांभाळत तिने मला आधार दिला, घराला घरपण दिलं, आनंदाला नवं कारण दिलं.
प्रत्येक सुखात ती माझ्या मागे आनंदात उभी राहिली आणि संकटात माझ्या पुढे खंबीर. साता जन्माची साथ तिने जणू एका जन्मातच दिली. फोटो स्टुडिओ चालू असताना मी व्यवसाय अजून वाढवायचं ठरवलं. दाजींना सोबत घेऊन कन्स्ट्रक्शनच्या मशीन्सचा कारखाना सुरू केला. तो व्यवसाय सेट झाल्यावर स्वतः बांधकाम क्षेत्रात यायचा निर्णय घेतला. तेव्हा सगळ्यांनी खूप मदत केली, आधार दिला. भांडवल कमी पडलं तेव्हा माझ्या बायकोने स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि माझ्या स्वप्नांना बळ दिलं. आणि अशा प्रकारे माझ्या बांधकाम व्यवसायाचा शुभारंभ झाला. ती एक नवी सुरुवात होती, नव्या स्वप्नांची. नवा पाया होता विश्वासाचा, नवी इमारत होती यशाची, जी मी बांधत होतो. त्यासाठी साईटवर उभं राहून काम केलं, प्लॅन समजावले. सुरुवातीला लोकांशी मी स्वतः बोललो, कारण माझ्यासाठी ग्राहक फ्लॅट घेत नव्हते, तर ते घर घेत होते. आणि घर म्हणजे कुटुंब. त्यानंतर पाठोपाठ खूप साऱ्या बिल्डिंग्स उभ्या राहिल्या. पहिल्या प्रोजेक्टपासून सुरू झालेला विश्वास आज अनेक प्रोजेक्ट्समध्ये बदलला. छोटं रोपटं लावलं होतं, त्याचा काही वर्षात वटवृक्ष झाला. क्लायंट समाधानी होते, कर्मचारी समाधानी होते आणि मीही, कारण माझी स्वप्न पूर्ण होत होती. स्वप्न.
स्वप्न. माणसानं नेहमी मोठी स्वप्न पाहत राहावीत, कारण तुमच्या मेहनतीने ती स्वप्न पूर्ण होऊ शकतात. मी ही बरीच स्वप्न पाहिली होती. त्यातलं आणखी एक स्वप्न आज पूर्ण झालं होतं. माझ्या स्वप्नातली गाडी, रेंज रोवर. हा प्रवास दिसतोय तेवढा सोपा नव्हता. तो शक्य झाला घरच्यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि संस्कारामुळे. त्यांनी माझ्यात त्यांचं एक स्वप्न पाहिलं आणि मी मोठा झाल्यावर त्यांच्या डोळ्यातलं ते स्वप्न पूर्ण करण्याचं स्वप्न पाहिलं. आपण मोठे झाल्यावर लोकांच्या समस्या सोडवायच्या हे आधीपासून मनात होतं. गावात बाकी सेवा उपलब्ध असल्या तरी वैद्यकीय सेवांची कमतरता होती. प्रत्येक वेळी तालुका, जिल्हा गाठावा लागायचा. हे पाहून मी गावामध्ये हॉस्पिटल उभं करायचं ठरवलं. त्यातून लोकांची सेवा करायची संधी मला मिळाली. लोकांना पाहतो तेव्हा मला माझा भूतकाळ दिसतो, परिस्थिती दिसते. त्यामुळे लोकांना आधार देण्याचं काम करतो. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असते. तीच हात जोडून करायचं काम करत आलो आणि करत राहील. कारंजेच्या मातीपासून सुरू झालेला हा प्रवास आज हजारो कुटुंबांच्या हसऱ्या चेहऱ्यास कारणीभूत ठरला. मी काय मोठं केलेलं नाही, फक्त स्वप्न पाहिली. स्वप्नांचा कष्टाने पाठलाग करत राहिलो आणि ती पूर्ण केली. कारण एक गोष्ट आजही खरी आहे, कष्ट कधीच वाया जात नाही. आज जरी मोठा उद्योगपती असलो तरी माझी नाळ ही गावाशी जोडलेली आहे आणि ती कायम राहील. शहरासाठी मी कितीही मोठा उद्योजक झालो तरी गावासाठी नेहमी आपला रामच राहील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.